बिळूर ता.जत जि.सांगली येथील श्री काळभैरवनाथ देवस्थान कमिटीचे माजी चेअरमन सोमनिंग तम्मण्णा जिवाण्णावर वय वर्षे सत्याहत्तर यांचे अल्पशा आजाराने निधन. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री काळभैरवनाथ देवस्थान कमिटीचे माजी चेअरमन सोमनिंग तम्मण्णा जिवाण्णावर वय वर्षे सत्तर यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, तीन मुली व नातवंडे असा परिवार आहे. जत येथील डॉक्टर राजेश जिवाण्णावर यांचे ते वडील होत. श्री काळभैरवनाथ देवस्थान कमिटीचे सलग पंचवीस वर्षे ते चेअरमन म्हणून काम पाहिले. त्यांच्या निधनाने बिळूर परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. देवस्थान कमिटीच्या माध्यमातून देवस्थानाचा विस्तार करण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. गेल्या पंचवीस वर्षामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीने काम त्यांनी केले आहे. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच परिसरातील विविध मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.